नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मग तुमचे एक आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा हप्ता आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत उर्वरित महिलांचे सुद्धा हप्ते अकाउंटला येत राहतील. तर मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. बँक अकाउंटला आपले डी बी टी लिंक आहे. तर मित्रांनो, त्याचा त्या त्या महिलांना हे पंधराशे रुपयाचा हप्ता चालू झालेला आहे. तर मित्रांनो, चोवीस डिसेंबरपासून जे आहे ना हे हप्ते येणे चालू झालेले आहे. तर चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर ह्या एक पूर्ण आठवड्यामध्ये मित्रांनो टप्प्याटप्प्याने पूर्ण महिलांना पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, ज्यासुद्धा आपल्या बँक अकाउंटला डी बी टी लिंक आहे तर मित्रांनो त्या अकाउंटला आपले पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. तर चला मित्रांनो, हे तर मित्रांनो तटकरे मॅडमचं थोडं भाषण ऐका.
डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद.